विद्याप्रवेश शाळापूर्वतयारी कार्यक्रम, इयत्ता पहिली, विद्यार्थी कृतीपुस्तिका. आता आपण कृतिपत्रिका 16चा अभ्यास करणार आहोत. सूचना काय आहे पहा, सूचनेप्रमाणे कृती कर. तर आपल्याला काय करायचं आहे, चित्रासमोर एक सूचना दिलेली आहे, ती सूचना वाचायची आहे आणि त्यानुसार आपण कृती करायची आहे. तर पहिली सूचना काय आहे पहा, बुटक्या मुलाभोवती गोल कर. आता आपल्याला दोन इथं मुलं दिसत आहेत, एक उंच आहे, एक बुटका आहे. आपल्याला काय करायचं आहे, जो बुटका आहे त्याला गोल करायचं आहे. या पद्धतीनं आपण गोल करायचं आहे. त्या पुढील चित्र पाहूया. सूचना काय आहे पहा, उंच इमारतीला गोल कर. आता इथे दोन इमारत दिसतात, त्यापैकी उंच कुठली आहे तुम्हाला ओळखले असेल. या पद्धतीनं उंच इमारतीला आपल्याला गोल करायचं आहे. ही पहिली इमारत उंच आहे. त्या पुढील चित्र पाहूया, उंच शिडीला गोल कर. आता इथं शिडी दोन दाखवलेल्या आहेत, त्यापैकी उंच कोणती आहे तुमच्या लक्षात आलं असेल. तर ही शिडी दुसऱ्या क्रमांकात, दुसऱ्या बाजूची जी दुसरी शिडी आहे ती काय आहे, उंच आहे, त्यामुळं तिला आपण गोल केलेलं आहे. पुढील चित्र पहा, छोट्या झाडाला गोल कर. इथं पहा, पहिलं चित्र छोटं आहे की दुसरं चित्र, आपल्याला लगेच समजून येईल. दुसरं चित्र छोटं आहे, आपण त्याला गोल करायचं आहे. त्या पुढील चित्र पाहूया, मोठ्या चेंडूला गोल कर. आता इथे दोन चेंडू आपल्याला दिसतात, एक मोठा आहे, एक छोटा आहे. तर मोठा कुठला आहे तुम्हाला आकारावरून लगेच समजलं असेल, तर त्याला आपण काय करायचं, गोल करायचं. त्यानंतर पुढील चित्र पाहूया. सूचना काय आहे पहा, छोट्या टेडी बेअरला गोल कर. आता इथे दोन टेडी बेअर दाखवलेले आहेत, त्याच्यामध्ये छोटं कोणतं आहे, तर हे दुसऱ्या क्रमांकाचे चित्र छोटं आहे, म्हणून त्याला आपण काय करायचं, गोल करायचं. त्या पुढील चित्र पहा, सूचना काय आहे, छोट्या ट्रकला गोल कर. आता इथे दोन ट्रक दिसतात, मोठे आणि छोटे. छोटं कुठलं आहे, तर दुसरे चित्र छोटे दिसतं, त्यामुळं त्या चित्राला, त्या ट्रकला गोल करायचं आहे. त्या पुढील चित्र पहा आणि हे शेवटचं चित्र मोठ्या पतंगाला गोल कर. आता इथे दोन पतंग दिसतात आपल्याला, याच्यापैकी मोठा कुठला आहे पतंग? तर ह्या दुसऱ्या चित्रातील जो पतंग आहे तो मोठा आहे, त्याला आपण गोल केलेलं आहे. तर अशा पद्धतीनं या कृतीपत्रिकेमध्ये आपण काय केलेलं आहे, सूचनेप्रमाणे कृती करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपण याच्यामध्ये लहान मोठे उंच ठेंगणे हा जो संबोध आहे तो या व्हिडिओमधून आपण स्पष्ट केलेला आहे. आपल्याला व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. धन्यवाद.